नमस्कार, माझं नाव धनंजय अर्जे सुकाळे. मी डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी कृषी व्यावसायिक आहे. गेली तीन ते चार वर्ष मी झायडस कंपनीचे सर्व उत्पादने शेतकऱ्यांना विकत आहे आणि स्वतः देखील वापरत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की मिरची पिकासाठी असेल, टोमॅटो पिकासाठी असेल, झायटॉनिकचं सुरक्षा, नीम ह्या दोन्हींचं जर कॉम्बिनेशन किंवा आपण खालून श झायटॉनिकचं नर्सरी किट असेल, झायटॉनिक एम असेल, झायटॉनिक एन पी के असेल, झायटॉनिक के असेल, हे जर वापरलं तर अगदी कुठल्याही केमिकल न वापरता आपण शेतीचं भरघोस उत्पादन घेऊ शकतो किंवा आपण आपल्या मातीची काळजी घेऊ शकतो. आणि शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं असेल की सेंद्रिय शेतीकडे वळा, आपल्या जमिनीचा ऱ्हास होऊ देऊ नका, झायटॉनिकची उत्पादने वापरा किंवा आपल्या झायटॉनिकचं गोधन असेल हे आपण आपल्या शेणखतात मिक्स करून वापरा, जेणेकरून खत आपल्याला खताची शक्ती चार ते पाच पट वाढवता येईल.